मालवण तालुक्यातील आचरा पंचक्रोशी क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून सुरू केलेल्या सहकार्यातून सेवा या उपक्रमांतर्गत रामगड विद्यामंदिर रामगड या प्रशालेची होतकरू विद्यार्थिनी कुमारी चिन्मयी शिंदे हिचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी तिला मंडळाकडून पाच हजार रुपयांची मदत देण्यात आली. यंदा दहावीच्या परीक्षेत कुमारी चिन्मयीने शहाण्णव टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. आचरा पंचक्रोशी क्रिकेट क्लब या मंडळाकडून असा एक संकल्पित उपक्रम बांदिवडे येथील श्रीराम उर्फ मुन्ना बांदिवडेकर यांच्या संकल्पनेमधून राबविला जात आहे. या ग्रुपमधील सदस्य महिना पन्नास रुपये आणि त्यापेक्षा जास्त शक्य असेल अशी रक्कम जमा करतात. पंचक्रोशीमध्ये हुशार, होतकरू पण आर्थिक दृष्टीने कुठेतरी कमी अशा मुलांची माहिती घेऊन जमा झालेल्या निधीमधून रोख रुपये पाच हजार एवढी मदत केली जाते. यापूर्वी त्रिंबक गावामधून जनता विद्यामंदिर त्रिंबक प्रशालेच्या कुमारी प्रतीक्षा परब तसेच आचरा पिरावाडीच्या श्री रामेश्वर विद्यामंदिर या प्रशालेमधील अपंग विद्यार्थी कुमार ओमकार पेडणेकर यांना आर्थिक मदत केल्याची माहिती बांदिवडेकर यांनी दिली आहे. यावेळी श्री मुन्ना बांदिवडेकर, श्री उमेश साटम, श्री वैभव सावंत, कुमार तेजस घाडीगावकर आणि कुमार जयदीप कुबल, सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.